महोत्सव असल्या कारण नमस नमस्कार.
येवा ताई, आंबे घ्यावा. हा, असा कातवनचो आंबो असा थोडो थोडं कधी कधी वेंगुर्ल्याचो पण भेटता आपल्याकडे आंबो.
ओके ओके.
वेंगुर्ल्याचो आणि ह्याच्यातलो.
इथे मँगो पल्पचं असं एक बॉटल पण आहे. त्याच्यानंतर जांभूळ सरबत पण आहे. काजू, बदाम, अंजीर, त्याच्यानंतर आपलं खजूर, खारीक ह्या सुद्धा अ, साड्यांच्या कपड्यांचे अशा पद्धतीने. हॅलो गाईज, मी अक्षता मयूर Tthonge hashtag blog vibes मध्ये तुमचं स्वागत करते. तर आज मी चालली आहे ठाणा वेस्टला, कारण की गावदेवी मैदानात आंबा महोत्सव म्हणून एक्झिबिशन आहे. तर आज आपण तिथे जाणार आहोत, ते पूर्ण एक्सप्लोर करणार आहोत आणि ठाण्यामध्ये थोडी शॉपिंगही करणार आहोत. सो ओव्हरऑल मी ते सगळं शूट करणार आहे आणि अ, माझ्या ब्लॉगमध्ये टाकणार आहे. जी शॉपिंग करणार आहे तेही आणि आंबा महोत्सव तो. तर चला आपण डायरेक्ट लोकेशनवर जाऊन भेटूया. सो आपण इथे पोहोचलेलो आहोत आणि हे संस्कार व कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव दोन हजार चोवीस हे आहे. तर ओव्हरऑल आपण काय काय आहे आणि कोणत्या कोणत्या गावचे, कोणत्या कोणत्या पद्धतीचे प्रकारचे आंबे आहेत ते बघू. आणि आपण स्टार्ट करूया इथूनच. देवगड हापूस करगुटकर आंबे आंबेवाले. ओके, चला आपण विचारूया. तर अ, आपण मॅमशी बोलूया. मॅम, अ, तुमच्या गावात गावातले आहेत, तुमच्या घराजवळचे आहेत का?
हो हो, आमच्या स्वतःच्या झाडाचे आहे.
अच्छा, आणि काय काय आहे, कोणत्या कोणत्या?
हापूसचेच आहे, बाकी कुठले नाही.
हापूस आंबाच आहे.
आमचे देवगड हापूस, प्रॉपर देवगड, ओरिजिनल देवगड हापूस आहे, बाकी कुठलेच नाही.
अच्छा अच्छा, ओके. आणि काय काय प्राइस आहे, कशी आहे?
अ, हजार आहे, सातशे आहे, सहाशे आहे, आठशे आहे.
ओके, असे साईज वाईज आहे.
साईज वाईज प्राइस आहे.
ओके. इथे आहेत सगळे कोकम आगळ वगैरे, आपली पिठी, कुळथाची पिठी वगैरे सगळं. ठीक आहे. काजू आहेत, सोललेले काजू आहेत, कवरवाले आहेत, ल कांदा लसूण चटणी आहे. हे तर कसलं भारी आहे फणसाचं. त्याच्यानंतर सडे मसाला वगैरे आहे.
आवळा मावा पण घेतलाय.
तळल्या तळायच्या मिरच्या मिरच्या आहेत.
अजिबात तिखट नाही ना? मिठा जास्ती मीठ पण नाही ना?
कोकमाची आगळ आहे दादा आपल्याकडे, कशी आहे?
आहे ना. अर्धा लिटर घेतला सत्तर रुपये, एक लिटर एकशे तीस.
ओके, अं, अर्धा लिटरची द्या ना मला, दोन द्या.
आणि काय?
आणि आपलं ह्याचं आहे का, नुसते कोकम आहेत का?
ठीक आहे.
हे घ्या.
आपल्याला मच्छीत टाकायला लागतात, सो मग आपण तेही बघू.
हा, राहून दे.
हे कसं आहे दादा?
ऐंशी पाव किलो.
ओके, हे ते आपण कोकमाची आगळ ह्याला वापरू शकतो ना सोलकडीला?
ए, हे तांदूळ आहेत ना,
सोलकढीला.
हम्म.
थोडेसे देशील का?
काय?
भेटेल नाही चाळीसचे देऊ.
बरं, हे एक दे
नाही कधी खाल्ले आम्ही.
पॅकेट.
थोडेसे
ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपण काय घेऊया? कुळथाची पिठी घेऊया का? म्हणजे कुळीत पीठ मला खूप आवडतं आणि कोकणाच्या साईडला आपण आलो ते एक्झिबिशन अटेंड करतो आणि कुळीत पीठ घेतलं नाही, कारण की त्यांच्या इथेच प्युअर आणि प्रॉपर असं मिळतं. आणि हे पण एक द्या दादा, कुळीत पीठ.
सत्तर रुपये अर्धा.
हे घे. इथेही आंबे आहेत. पर परिश्रम मँगो सेंटर करून अस्सल हापूस आंबा मिळवण्याचे योग्य ठिकाण. आपण विचारू यांच्याकडे काय प्राइस आहे ते. कसे आहेत आंबे दादा?
आंबे अ, हे आहेत नऊशे रुपये डझन, हे आहेत आठशे रुपये, सातशे, सहाशे, हजार रुपये डझन. तो एक वेगळ्या प्रकारचा आंबा आहे रत्ना हापूस म्हणून.
हां.
कोकण कृषी विद्यापीठाने डेव्हलप केलेली नवीन जात आहे, ती संकरित आहे. पाच आंब्यांचं मिश्रण आहे त्याच्यात.
अच्छा.
कलमी आंबा आहे तो.
ओके.
हां.
मग ह्याचं जसं काय म्हणजे तसंच गोड वगैरे लागा कसं म्हणजे?
गोडीला वगैरे हापूस सारखाच आहे.
हां.
अ, किंचित बघायला गेलं तर जर तो आंबा खाल्ला तर लोक हापूसची चव विसरतील असं आहे, पण तो फार प्रचलित कमी आहे.
अच्छा, कसं आहे हा?
आत्ता ह्यातली खूप ही एकदम छोटी साईज शिल्लक आहे, ती आठशे रुपये डझन आहे.
हां.
पण ह्यात साधारणतः सातशे ग्राम पर्यंतचं फळ येतं.
आठशे रुपये डझन.
एक फळ सातशे ग्राम पर्यंत.
अच्छा, एक फळ. ओके.
हां.
तुम्ही साईज बघू शकता आंब्याची केवढी आहे आणि मोठा आणि वास तर इथे मला एवढा भारी आहे.
तुमच्या इथे आता नाही का मोठं फळ नाही तुमच्याकडे? आता संपलाय त्याच्यातला, ते पण नाहीये.
हे कितीचे आहेत?
हम्म? हे सहाशे रुपये डझन आहे.
सहाशेचं.
शंभर का? शंभर का?
त्यानंतर इथे आहेत असे मस्त असे वॉलेट की जे ते हँडमेड असतील किंवा अगदीच अ, आपल्या खणाच्या कपड्यांचे किंवा अ, साड्यांच्या कपड्यांचे, अशा पद्धतीने त्यांनी ते शिवलेले आहेत. हॅलो मॅम, नमस्कार. काय म्हणजे हे ॲक्च्युली वॉलेट?
पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि हे कलमकारी इकतच्या कपड्यांमध्ये बनवलेले आहेत.
स्टार्टिंग. अच्छा, ओके. पन्नासपासून सुरू.
वारली प्रिंट मध्ये आहेत बॅगा.
ओके.
दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, ह्याची काय प्राइस आहे ही जी आहे ती?
ही चारशे.
हां. चारशे रुपये. ही स्लिंग बॅग आहे का?
हो, स्लिम बॅग आहे.
ओके. त्याच्यानंतर इथे आहे मुखवास सगळे वेगवेगळ्या प्रकारचे बडीशोप आहेत. त्याच्यानंतर धनाडाळ आहे, तुम्ही बघू शकता. परत इथे आहे आंब्यांचा स्टॉल असणारच, कारण की हे आंबा महोत्सव असल्या कारण.
येवा ताई, आंबे घ्यावा.
नमस नमस्कार.
हा.
समर्थ कृपा, जय जय सद्गुरू.
जय सर.
अ, श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. समर्थ कृपा आंबा सेंटर ह्यांच्याकडूनच जाणून घेऊया की ह्यांच्या इथल्या आंब्यांची काय वैशिष्ट्य आहे.
आपल्याकडे देवगड हापूस असा, कातवनचो आंबा असा थोडं थोडं कधी कधी वेंगुर्ल्याचो पण भेटतं आपल्याकडे आंबो.
ओके. ओके.
वेंगुर्ल्याचो आणि ह्याच्यातलो होतो रत्नागिरीचो, दोन्ही आंबे सरले. आता फक्त देवगडचो रवलेलो असा.
अच्छा.
हा, बाकी तर बघू शकता माल खाली झालेलो असा दुकानातलो.
<chuckles> ओके.
व्यवस्थित चांगलो आंबो असा. मोठ्या प्र आपल्याकडे तीन साईज मध्ये आंबो असा सध्या.
अच्छा. हां.
मोठी साईज असा म्हणजे जवळजवळ तीनशे साडेतीनशेचा फळ असा या मोठा असं.
अच्छा.
ह्या दोनशे अडीचशेचा फळ असा. दोन साईजमध्ये एक सिंगल फळ.
एक सिंगल?
हो हो, म्हणजे दोनशे अडीचशे ग्रॅमचा फळ असा असं विषय.
सिंगल फळ. हो. अच्छा, अच्छा. ओके.
आणि हे कच्चे होय तर कच्चे पण आम्ही देतो लोकांका पेटयेत बांधान व्यवस्थित.
ओके.
तुमका घराकडे तुमच्या पद्धतीन नॅचरल पद्धतीन पिकवचे असले तरी असे पण पिकवू शकतात.
हां. अच्छा.
आणि जराशी डागाळलेले असतात काय असतात किंवा त्याच्यापेक्षा जरा बारको आंबो असता तो ज्यूससाठी वगैरे आपलं ज्यूस आमरस वगैरे बनवचो असलो तोय आंबो आपल्याकडे असता.
हां. आमरस वगैरे करण्यासाठी. हं, हं. ओके. ह्याची काय प्राइस आहे? हे कच्चे आंबे ते?
ह्यो आठशे रुपये असा डझन, आठशे रुपये डझन.
आठशे रुपये डझन. हां.
पेटी घेतली तर काय बारीक सारीक कमी करून देतो आपले एकत्र घेतात म्हणून असा.
अच्छा. अच्छा. कशी आहे पेटी आणि?
अं, साडेसातशे रुपयाने लावून देणार भाव.
पेटीमध्ये काही? अच्छा. आणि किती येतात पेटीमध्ये?
हां, अं, पाच डझन आहे तुमका, पाच डझन होय, चार डझन होय, जशी होई तशी देतो लावला आम्ही.
किती डझन येतात? अच्छा.
म्हणजे साडेचार डझनाची पेटी येता, पाच डझनाची येता.
अच्छा, अच्छा. अच्छा.
तुमका जशी अ, पेटीचो भाव एका लावून देतलो तुमका दोन डझनाक असं.
ओके. ऑर्डर घरातून घरी घरातून ऑर्डर केले तरीही आता अवेलेबल होईल का?
हो, घरातनं भेटता ऑर्डर, पण जरा लांबची असली तर तुम अ, लांबची ऑर्डर असली तर जरा सहकार्य करूचा लागताला जरासा, आणि जास्त काही इतक्या समजणार नाही इकडचा म्हणून ऑर्डर देऊक जरासो प्रॉब्लेम होता म्हणून.
हां. हां. अच्छा, अच्छा. अ अच्छा. अच्छा, अच्छा. हं.
बाकी काय.
तुम्ही यांचा कॉन्टॅक्ट नंबर बघू शकतात nine six five three six four two four two nine. Thank you sir.
Thank you.
म्हणजे तिथे आहेत कुरडया, पापड, नाचणीचे, तांदळाचे तुम्ही बघू शकता. इथे चकल्या वगैरेही आहेत आणि अ, अगदीच छान आणि असं व्यवस्थित तेलकटही दिसत नाही आहेत. साबुदाण्याचे पापड वगैरे पण आहेत, कुरडया आहेत, मिरगुंडे वगैरे सगळे आहे.
तांदळाचे कुठले ते कुठले?
कुठले? हे तांदळाचे तिखट मध्ये.
लाल लाल तांदूळ.
त्याच्यानंतर हे काय आहे मला माहीत नाही, आपण त्यांनाच विचारू. I think हे सगळे वनौषधी आहेत. अ, हे औषधं आहेत ना सगळी?
हो, आयुर्वेदिक औषध आहे मॅडम, आयुर्वेदिक मेडिसिन आहे सगळं. डायबिटीजवरती, मुळव्याधवरती, केसांसाठी, मु- वजन कमी करण्यासाठी, दातांसाठी, भूक लागण्यासाठी.
अच्छा. अच्छा. ओके. केसांसाठी काय?
केसांसाठी बघा, मिक्स आहे सगळं.
ओके.
शिकाकाई, रिठा, नागरमोथा, शंखपुष्पी त्यासाठी आहे मॅडम. केस गळत असेल, वाढ नसेल, तुटत असेल, कोंडा होत असेल, हो, तेल तयार करून लावायचं असतं.
ओके. अ, तेलामध्ये अ, त अच्छा. बेडकीचा पाला, मधुमेह, डायबिटीज, ब्लड प्रेशर यावर पाला. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरही तुम्ही बघू शकता. आता इथे दिसत नाही आहे, पण मी अ, बोलते, तुम्ही लिहून घेऊ शकता. Nine eight three four seven six six two zero four. तसेच दुसरा नंबरही आहे, त्याच्यावरही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Zero seven seven nine eight nine nine seven one eight seven. Sumit Ugale करून यांचं नाव आहे. Thank you.
Welcome.
आता इथेही पूर्ण आंब्याचंच अ, असा स्टॉल आहे. इथूनही आंब्यांचे स्टॉल आहेत. तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे. हे आहे कोकण मँगो मार्ट करून देवगड हापूस रत्नागिरी आंबूस आंबा योग्य दरात मिळेल. ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight double three four six four six eight five करून. इथूनही तुम्ही ऑर्डर देऊ शकता. Hello sir, कोणत्या गा आपल्या गावचे आहेत आंबे आपले?
yes. हे देवगड हापूस आहे.
अच्छा, देवगड हापूस.
हां, देवगड, रत्नागिरी, पायरी मिळेल तुम्हाला, राजापुरी आहे, केसर आहे कुडाळचा.
ओके. ओके. अच्छा.
अशा पाच सहा. आणि आता उद्यापासून मिळेल गोवा मानकोर मिळेल.
कोणता आणणार आहात?
गोवा मानकोर, गोवाचा.
गोवा मानकोळी. अच्छा.
हां, हे असे सहा प्रकारचे आंबे आहेत आपल्याकडे.
अच्छा. ओके. त्यानंतर इथेही आहेत परत कोकम आगळ वगैरे, कुळीत पीठ वगैरे सगळं आहे. आपण विचारू. इथे मँगो पल्पचं असं एक बॉटल पण आहे. त्याच्यानंतर जांभूळ सरबत पण आहे. कुठं डांगर पीठ आहे, थालीपीठ आहे, मसाला कुळीत पीठ पण आहे.
घेऊ पैसे नाहीत घराकडे तर काढून आणू पैसे.
तुम्ही बघू शकतात इथे सगळे आंब्यांचे स्टॉल आहेत आणि देवगड हापूसगिरी हापूस तुम्ही बघू शकता. इथे वेगवेगळ्या प्रकारचे असे छानसे असे स्टॉल पण आहेत. इथे आहे सगळे ड्रायफ्रुट्स आहेत, काजू, बदाम, अंजीर, त्याच्यानंतर आपलं खजूर, खारीक ह्या सुद्धा गोष्टी आहेत इथे. इथे शुद्ध घी आहे. त्याच्यानंतर इथे अल्मंड ऑइल वगैरे सगळं आहे. हे सॅफ्रॉनचं पूर्ण प्रॉपर असं एक किट आहे, जेणेकरून आपण हे गिफ्टिंगसाठी पण यूज करू शकतो. परत इथून आंब्यांचे स्टॉल सुरू होत आहेत. तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा हे एक्झिबिशन, कारण की इथे कंटिन्यू फक्त आंब्यांचाच असा वास येतोय आणि माझं तर ऑलमोस्ट आंबेचा वास घेऊनच पोट भरलेलं आहे. आणि हे इथे एक्झिबिशन संपतंय. ही पूर्ण रो परत आंब्यांचीच आहे, तुम्ही बघू शकता. इथेही परत तेच आहे, कोकमाची आगळ, त्या सगळे स्टॉल, कुळीत पीठ वगैरे, म्हणजे कोकणातल्या पद्धतीने ज्या जो फणसाच्या हे काय म्हणतात आता ह्याला मला नाव नाही माहिती, पण हे खूप टेस्टी लागतं. काजू बघू शकता तुम्ही, मालवणी वडेपीठ पण बघू शकता, आंबोळी पीठ आहे, घावण पीठ आहे. इथेही आंबे आहेत, इथेही आंबे आहेत. इथे देवगडचेच हापूस आंबे आहेत. ऑलमोस्ट इथे दुर्गा साई आंबा विक्रीत ऑलमोस्ट सगळीकडे देवगडचेच आहेत. हॅलो मॅम,
हा नमस्कार.
तुमच्या इथेही त्याचं काय प्राइस आहे?
सातशे रुपये.
सातशे रुपये का?
हा, सातशे रुपये बॉक्स आहे. बॉक्स आहे. बॉक्सच लावलाय सगळं हे हात.
अच्छा अच्छा, हा सातशेचा आहे का?
हा,
ओके.
फळ बघा केवढं मोठं आहे.
सो ओव्हरऑल माझं थोडं एक्सप्लोअर करून झालेलं आहे. सगळीकडे तेच तेच स्टॉल होते, त्यामुळे मी जे मेन मेन वाटले तिथेच जाऊन शूट करून घेतलेलं आहे. आणि वास तर तुम्ही विचारूच नाही शकत, एवढा सुगंध येत होता आंब्यांचा. आहा हा. आणि अ, झालेला आहे माझा संपूर्ण ब्लॉग. आता मी घरी जायला निघाले, एवढी शॉपिंग झालेली आहे माझी. जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. Hashtag vlog vibes.